मी पहिल्यांदा आलो तेव्हा मला एकदम भारी वाटलं. मी पहिले रडलो नाही. आलो तेव्हा माझे आई बाप थोडे रडले, डोळ्यातून आसू निघले होते, गेले.
कोणाच्या?
मग आम्हाला दोन तीन दिवसानंतर अं, स्कूलमध्ये पाठवलं. मग नंतर खेळायला पाठवलं. तिथे चांगलं वाटलं. पहिली शाळेपेक्षा थोडं चांगलं होतं. मग ते थोडं रडलो मी. माझे मित्र म्हणे रडू नको, इथे इथे मजा येते म्हणे, नंतर अशी मजा येते ना. Thank you.
थोडं थोडं बोला, चला सगळे आप-
थोडं थोडं लवकर बोला, लवकर सांगायचं आपलं काय.
माझं नाव वेदांत बिपिन पाटील आहे. मी सेवन स्टँडर्डमध्ये अ, शिकतो. मी जेव्हा पहिल्यांदा ह्या स्कूलमध्ये आलो होतो तेव्हा मला असं वाटायचं की इथं नको राहू, म्हणजे नाही राहायला पाहिजे. पण हळूहळू मी नवे मित्र बनवले. अ, माझे बेस्ट फ्रेंड स्वराज, अवधूत, त्यांनी मला सांगितलं की रडू नको. नंतर जे जुने मित्र होते त्यांनी पण सांगितलं रडू नको बुवा, इथं पुढे जाऊन खूप मजा येते. आणि माझं इथं भाऊ पण आहे, त्यांनी पण सांगितलं. मी न पहिलं पहिले करमायचं नाही मला. नंतर जेव्हा स्कूल चालू झाली हळूहळू करमायला लागला आणि नंतर गेम चालू झाले. मग नंतर जेव्हा सगळं रुटीन झालं कळतच नाही की केव्हा दिवस चालला जातो. Thank you.
Good boy. अरे जरा जोरात टाळ्या वाजवा.
Hello, hello everyone. Myself Yagnesh Sambhaji Pawar. I am studying in seventh standard. My previous school name is Good Shepherd Academy. Uh, uh, this school is best for me uh, and this hostel is uh, best for me. And uh, this uh, school's uh, ground, mice garden and other trees is uh, very beautiful, and this nature is uh, very beautiful. And uh, teachers teaching very uh, nice, and uh, they say uh, many many times to uh, you understand, you understand. Uh, thank you.
क्या बात है.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव बिरू जाधव. मी उमराळा अ, छत्रपती शिवाजी महाराज मराठा हायस्कूल येथे शिकत होतो पहिले. तिथं मला शिकवलेलं काही समजायचं नाही. मग मी पप्पांना सांगितलं, मग इथं आलो आणि इथं आल्यावर मला दोन तीन दिवस करमलं नाही. मग माझे मित्रांचे आले, मग मला गाव गावकरी बी मिळले मिळले मग त्यांच्यासोबत राहिलो. मला इथं मज्जा येते आणि इथं गार्डन पण आहे, जेवायला मेस पण चांगले आहे. धन्यवाद.
बोलायचं का? थांब, थांब. ए थांब.
Lower class.
हा okay. A sit down.
Sit down, all of you. Sit down. Sit down.
हा.
Sit there only.
My name is Star Tushar Raghav. I am study in fourth standard. मी जेव्हा या शाळेत आलो
मोठं जवळ धर ना सर.
मी जेव्हा या शाळेत आलो तेव्हा मला करमत नव्हतं. जेव्हा मी दोन तीन दिवस इथं राहिलो तेव्हा मला करमायला लागलं. माझे इथं गावकरी होते. इथलं मला जेवण आणि ते सगळं आवडायचं. मेसन ते इथं खेळायला टाइम टू टाइम सोडायचे. इथले टीचर आणि ते खूप भारी आहे, सर सुद्धा भारी आहे, आमचे हाऊस मास्टर सुद्धा भारी आहे. आमचे हाऊस मास्टर आम्हाला समजून सांगायचे, बेड कसा आवरायचा, गार्डन ते कशा घालायच्या, मच्छरदाणी कशी बांधायची. म्हणून मला ही School आवडली. Gautam Public School is very nice.
Thank you.
वा.
Good job.
नमस्कार, माझे नाव कैवल्य समाधान आहे रे. मी आधी आत्मवालिक आत्मवालिक सेमी इंग्लिश मीडियम गुरुकुल इथे कोकमठाण इथे होतो. त्या शाळेत ती शाळा पण बोर्डिंगच होती आणि मी तिथं बोर्डर म्हणून होतो. तिथे या शाळेसारखंच रुटीन होतं, फक्त सकाळी पाच वाजता उठायचं, एक तास आवरण्यासाठी राहायचा. तसा इथं जास्ती टाईम भेटतो आणि जास्ती थोडं आवरायला टाईम भेटतो आम्हाला. त्या शाळेत जसं होतं तसं सेमीतच आहे, पण काय काय गोष्टीमध्ये चेंजेस आहे. जसं तिथं सेक्शन होते, सेमीचं सेक्शन, मराठी मीडियमचं सेक्शन, सी बी एस सीचं इंटिग्रेटेड इंग्लिश मीडियम, वेगवेगळे सेक्शन होते. तसंही मी ते तिथं सेमीला होतो. सेमीसाठी खूप म्हणजे वर्ग होते, त्यांच्यामध्ये आमचा फक्त पार्ट होते आमचे. जसं आमचा फक्त कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनसाठीच होता फक्त आमचा जो क्लास होता तेवढा. आणि आम्हाला जेवढे गेम्समध्ये इंटरेस्ट तिथं तिथं दिला जात नव्हता इतका तेवढा.
इथं कसं वाटत तुला? इथं सांग.
इथलं सांग.
इथे इथे गेममध्ये भारी आहे आणि इथले गेममध्ये जे गेम टीचर्स आहे, जे कोच आहेत, ते चांगली चांगलं कोचिंग करतात आणि जे शिकवतात ते नेमकं डोक्यात बसतं. आणि इथलं फूड भारी आहे. आणि या इथे जे दोन पार्ट आहेत नॉनव्हेज व्हेज, तेव्हा तिथे नव्हते, कारण तिथं ते अ, देवाची शाळा आहे म्हणून. आणि बाकी सर्व छान आहे इथल्या शाळेतलं. नेचर पण भारी आहे. त्या शा त्या शाळेत पण नेचर भारीच होतं. स- सर इथे टीचिंग एकच नंबर, तिथं पण टीचिंग एक एकच नंबर होतं.
टीचिंग कसं आहे इथं?
Thank you.
नमस्कार, मोरे आहे. मी खेडगाव शाळेत इथे शिकत होतो पहिले. तिथं खूप मराठी आणि जास्त ध्यानसुद्धा नव्हते देत, पण तिथं खूप भारी भारी खेळ असे परिसर पण खूप भारी होता. मला पहिले या शाळेत येऊन असं वाटलं की या शाळेत राहावं, पण नंतर नंतर मला माझे फ्रेंड झाले.
Aditya आणि समर्थ हे माझे गावकरीचे, पण आदित्य तो इथलाच होता, तिसरीला इथे शिकता शिक शिकत आहे. तो आता दहावीपर्यंत राहणार आहे इथं. आणि मला या शाळेचा खूप भारी प्रसंग आवडला. या शाळेचे गेम आम्ही आणि नियम खूप भारी आहे. इथं सगळं टाईम टू टाईम राहतं. Thank you.
आज तुमच्याबरोबर मला मॅडमला आणि सगळ्या हाऊस मास्टरला तुमच्याबरोबर चर्चा बोलून तुमच्याशी चर्चा करून खूप आनंद झाला. तर तुम तुम्ही आता स्वखुशीने उठले. अजून बऱ्याच मुलांना बोलायचं होतं, परंतु आपला टाइम झालेला आहे. तर मी असं समजायला काही हरकत नाही. आता सगळ्यांनी जर करमायला लागलं मग आता पटारे सरांना सांगू का तुम्हाला लवकरच एक पिक्चर दाखवायला? पिक्चर पाहायला आवडतं सगळ्यांना? चालेल. मग उद्या वर्ल्ड कप चालू आहे, माहिती आहे का सर? तर प्रयत्न करू, जर आपली स्क्रीन जर आपली तयार झाली तर तुम्हाला उद्या वर्ल्ड कप फायनलची मॅच दाखवू. पाहिजे ना सगळ्यांना? तर तुम्हाला सगळं तुमच्या मनासारखं होईल. पण पण तुम्ही सुद्धा माझ्या सगळ्या हाऊस मास्टरच्या, सुपरवायझरच्या, सर्व शिक्षकांच्या मनासारखं वागलं पाहिजे. आता मनासारखं वागायचं म्हणजे काय? अभ्यास भरपूर करायचा, मस्ती कमी करायची, एकदम नाही करायची असं नाही, कमी करायची, आणि जेवण भरपूर करायचं, आणि ग्राउंडवर, आणि दिवसातून एकदा रडायचं. रडणं सगळ्यांचं बंद झालं? मी रडणं बंद झालं का? आवाज मला जोरात आला पाहिजे. रडणं सगळ्यांचं बंद झालं का? Very good. आता करमायला लागलं. मग तुमच्या आई वडिलांना जितके तुम्हाला भेटायला उत्सुक आहे सगळ्यांना एकवीस जुलैला भेटायला बोल बोलून घेऊ आपण. मग एक एकवीस जुलैला सगळे तुमच्या पालकांना खुश करणार. तुम्हाला सगळं इथं वर्गात चांगलं येतं, तुम्ही शिकले, तुमच्या वयात चांगलं अप टू डेट लिहिलेलं आहे, तुम्ही पालकांना दाखवणार. तेव्हा सगळ्यांनी राहायचं, मस्ती कोणी करायची नाही, मारा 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 करायचं नाही, भांडणं करायचे नाही, आणि पेवर ब्लॉकवर चांगलं व्यवस्थित फिरायचं, पळायचं नाही. हाऊसमध्ये सुद्धा काळजी घ्यायची. काय पळायचं ते कुठं पळायचं? तर आता मला एक सांगा, मी विचारतो फक्त वर हात करा, फुटबॉल किती जण खेळतात तर वर हात करा. Football, very good. Cricket, बापरे, क्रिकेटचे कोच वाढवावे लागतील मग आपल्याला. आणि हॉकी, व्हेरी गुड.
सर तो हात खाली करा, हात खाली आता सगळ्यांनी खेळायचं, आला लक्षात?
ए हात खाली करा.
आणि रडायचं नाही. हा, तर सगळ्यांना परत एकदा good evening and thank you very much. हा, आता मला फक्त आपण एक ही घेऊ, ओळख परेड घेऊ. तर मला नावं सांगायचे. या सरांचं नाव काय? या सरांचं नाव काय? बाजूचे तिकडे व्हिडिओ काढणारे. आणि हे कोण? आणि मी कोण? आणि मला नाव नाही का? आणि तिकडे त्या तिघी बसलेल्या त्या कोण आहे? सिस्टर कशासाठी असतात? हा,
काय तपासायला असतात?
चला सर उभे राहा आता. मग मी तुमच्या सगळ्या पालकांना सांगू, सगळे आनंदात आहे, काही अडचण नाही. मग सगळ्यांनी वर हात करायचा, म्हणजे मी तुमच्या पालकांना सांगतो, मुलं तुमची, आम्ही सगळे इथं आनंदात आहे. सगळे आनंदात आहे का? आवाज आवाज कमी येतोय. पालकांना चांगला अभ्यास करून खुश करणार? Hands down. तेव्हा तुमच्या सगळ्या पालकांना सांगतो, काही काळजी करायचं नाही, भेटायला यायचं नाही. इथं सर्व मुलं आता नवीन आलेली मुलं, जुन्या मुलं बरोबर सेटल झालेली आहे, अभ्यासाला लागले, खेळायला लागले. तर सर्व पालकांनी हा संदेश तुमच्यासाठी आहे. आजचा जो एक मेळावा घेतला आम्ही नवीन मुलांचा, तो खास पालकांना समजण्यासाठी का तुम्ही काही काळजी करू नका. सर्व पालकांनी आपापल्या कामावर लक्ष द्या. तुमच्या पालकां पाल्यांना तुम्ही आमच्या गौतम पब्लिक स्कूलमध्ये टाकलेलं आहे, त्यांची काळजी करणं हे माझं, माझ्या स्टाफचं आणि मॅनेजमेंटचं मार्गदर्शन आम्हाला त्यासाठी मिळत आहे. तर सर्व पालकांना मी आग्रहाची आणि नम्र विनंती करतो का पाल आपल्या पाल्यांच्या संदर्भात कुठल्याही प्रकारची शंका मनात आणायची नाही आहे. आणि तुम्ही ते इथं आनंदात आहेत हे गृहीत धरून तुम्ही तिकडे आनंदात राहा. तुमचे मुलं आम्ही इकडे आनंदात ठेवू आणि त्यांना चांगलं शिकू. धन्यवाद. Thank you very much.